हा कपड्याचा ढीग दीदीचा. तरी पण बोलते मला कपडे नाही आहेत. हे काय आहे मग? हे काय आहे दीदी? हे काय आहेत?
कपडे नाही.
अरे वापरायचे दीदी, मी काढून दाखवू याच्यात वापरायचे कपडे किती आहेत? बाबा, अजून आहेत त्या कपड्यामध्ये. हे दोन खण नुसते तिचेच आहेत.
ते जागा नाही मला त्यात.
जागा नाही काय? जागा नाही.
एवढं दे.
हो, एवढं पप्पांना काय कसं देऊ मग? त्याच्यामध्ये सफेद साड्या, सफेद साड्या.
तुझं दाखवू का? तुझे किती खण आहे?
हा खण पण माझ्या ते साड्या आहेत, रेग्युलरचे नाही आहेत. पटकन चला, हिला कपडे घेऊन येतो आम्ही. व्हिडिओची आपण सुरुवात इथूनच करूया, आपण आमच्या पार्किंगमधनं. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? चला, दीदीला घेऊन चालले तिला कपडे घेण्यासाठी. एक पटेल मार्टमध्ये जाऊया ना का बुधवारच्या बाजारात? कशात ना घ्यायचं?
पटेल.
पटेल मार्टमध्ये बघूया. तुम्हाला पण दाखवते काय ते.
किती दिवसांनी पावडर लावली.
चलो.
आलो. फुगे लावलेत, फुगे. झेंडा उचा है हमारा. इंडिपेंडन्स डेच असतो ना आता? हा वाटतं की रिपब्लिक असतो. इंडिपेंडन्स डेच असतो ना?
चला, इकडे चालू होतं. चला चला चला. हे बघ.
असं आहे का? म्हणजे मुलींचं वेगळं.
कोणते घेते बघ. हे बघ, 199चे टॉप्स.
नाही वाटत तुला?
असेल ना आतमध्ये तुझ्या साईजची. आहे का? आहे. मग ते काय ठेवायला जागा. छान आहे पटेल मार्ट.
अरे.
लूज आहे ना, कम्फर्टेबल आहे. कितीला आहे? Veg momos, veg momos, veg momos. वाजलेत किती? 10:30 झाले ना दीदी? हां, 38 झाले, 38 झाले जस्ट. आता पप्पा आणि तुषार गेले, त्यांना गाडीत बसवलं आणि मी घरी आले. आता जेवते आणि भडवडला जायचं आहे. वाजलेत किती? 10:30.
10:30 वाजून गेलेत. पप्पांना गाडी होती 10:17ची, गाडी लेट आहे म्हणून ही गाडी भेटली तरी, नाही तर मग नसती मिळाली. पटकन स्टेशनला सोडून आले तर मी जेवते पटकन आणि मग निघते भडवळला जायला. चलो. सकाळपासून सगळ्यांना आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप लेट शुभेच्छा देते, संध्याकाळी देते, प्लीज समजून घ्या, कारण सकाळपासून ना मला काहीच शूट करता आलं नाही, काही म्हणजे काहीच शूट करता आलं नाही, कारण सकाळपासून माझी एवढी धावपळ आहे ना. आता हे आजचा शेवटचा दिवस होता धावपळीचा, उद्यापासून मला काही एवढी धावपळ नाही आहे. पण एवढे दिवस ना माझे 9 तारखेपासून, 8-9 तारखेपासून एवढी धावपळ होते ना, इथे जायचं आहे, तिथे जायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. मला साधा साधा व्हिडिओ पण मला पोस्ट करता आला नाही आहे. काहीच म्हणजे वेळच नाही मिळत आहे, वेळच मिळत नाही मला. काल मी अक्षरशः काल रात्री 11, 11:30 वाजता निवांत बसली असेल. तर पुरा दिवस माझा पूर्ण टाईट गेला होता. अख्खा दिवसभर मी काहीच बसले नव्हते शांत निवांत अशी पाणी पियत किंवा काय. हां, मी घाईघाईमध्ये सगळी कामं करत होती पटापट, सगळं खूप म्हणजे एकदम हे झालेलं. आणि आत्ता पण मला सकाळपासून बिलकुल वेळ मिळाला नाही. सकाळी मी उठली, सगळं आवरलं आणि भडवळ्याला गेली. दिवसाला जी नंदेची मुलगी वारली होती तिचा 7 दिवसांनी दिवस करतात, कारण ज्यांचं लग्न नसं झालेलं ते 7 दिवसांचा दिवस असतो. 7 दिवसांनी मुलींचं, यंग म्हणजे कुवाऱ्या मुलींचं, मुला मुलींचं असं. तर ते आज होतं, तर तिकडे गेलेली होती. त्यानंतर घरी आली. घरी येताना मी यांना दीदीला एक कपडे घेऊन आले मी माझ्या पैशांचे, माझ्या पदरचे, म्हणजे मी त्यांना कपडे घेतले तिघांना. काय काय घेतले मी दाखवते थोड्या वेळाने. आता दीदी झोपले त्याच्यामुळे काळोख वाटत आहे मला. दीदी आतमध्ये झोपले आणि ॲक्च्युली वाजले किती, 6 वाजले. तिला उठवते आता. आणि मला डोकं एवढं भन्नाट दुखतंय ना, खूप दुखते. पण म्हणजे आता एवढा दिवस आपण काहीच म्हणजे जास्त बोलता आलं नाही सकाळपासून आपल्याला, म्हणजे कॉन्टॅक्ट करू जसं तुम्हाला अपडेट देऊ दे, कारण मला काहीच करता आलं नाही आहे. तर आणि मगाशी आली मी 5:15, 4:45ला घरी आली. यांचे कपडे इस्त्री केले, ह्यांना कामावरती सोडून आली. आणि नंतर मी गेलेली होती बाजारात, त्यांना सोडलं आणि मी बाजारात गेलेली होती. माझी फेरवी किती दिवस झाले, एकच फेरवी माझी पडली होती पायात ना, आणि एक फेरवी राहिलेली होती, तर मला फेरवी घ्यायची होती. नाकातलं पण माझं हे झालेलं होतं, तर म्हणजे मीच कापलं, कारण ते आतमधली त्याची तार आहे ना जी उभी झालेली होती, त्याच्यामुळे तिला टोचत होती, सतत टोचत होती, त्याच्यामुळे ते त्रास होता. मग ती कट केली मी, तर मी तेही घ्यायला गेलेली होती. नाकातलं तर मला नथनी तर नाही मिळाले, पण फेरवी मी घेऊन आलेले. फेरवी, जोडवी काय म्हणतात ते तुमच्याकडे प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये, तर मी ती घेऊन आलेली आहे, दाखवते तुम्हाला. नाजूक आणि छोटीशीच आहे, मला तशीच आवडते, अशी भरगच्च बोट भरून अशी किंवा काय फॅन्सी अशी थोडीशी मला बिलकुल आवडत नाही. जोडवी जोडवीच्या पद्धतीतच घालावी असं माझं म्हणणं असतं. दाखवते तुम्हाला. गेल्या वेळा माझी प्लेन होती, आज आता थोडीशी त्याच्यावरती फक्त लाईनी लाईनी आहेत, बस काही फरक नाही पडला. छोटीशी नाजूक आहे, दाखवते.
ही छोटीशी नाजूकशी अशी फेरवी केलेली आहे मी आता. मधल्या वरच्या दोन लाईनी आहेत, वरती दोन लाईनी आहेत आणि मध्ये प्लेन आहे. छान आहे, मस्त आहे, मला आवडतात अशा. आणि बऱ्याच दिवसांनी पायामध्ये ना हे बघितलं ना तर थोडंसं आज छान वाटतंय, पाय मस्त वाटतो पायाला. बऱ्याच दिवसांनी म्हणजे आता तरी पण 2-3 आठवडे झाले असतील फेरवी नव्हती. पायात पडली कधी समजलंच नाही, हलकी लूज झालेली ती, ती पायातनं पटकन निघून गेली. तर घेईल घेईल घेईल, तर आज शेवटी घेतली फायनली. आता मी पायात पण घालून टाकले कारण मला पुन्हा हरवायची वापस. चला, आणि मला खूप आज दमल्यासारखं झालं आहे, खूप रेस्टलेस झालं. अजून जेवण व्हायचं आहे, भांडी घासायची दुपारची, मला ते काहीही करता आलं नाही आहे. कपडे धुवायला लावलेले ते सकाळी दिदीने वाळत टाकलेले, अजून झाडू मारायचं आहे, भांडी घासायची आहे, जेवण करायचं. जेवण दुपारी यांना मुगाची भाजी केलेली होती, ती मुगाची भाजी आहे. आता मी काहीही करत बसणार नाही. आता मी बघते वरण गरम करते आणि भात घालते फक्त, बस इनफ. मला ताकद नाही आहे काय करायची, खूप थकले, खूप थकले आणि म्हणजे खूप थकले आज. 2-3 दिवस सतत धावपळ होती माझं आणि डोकं माझं एवढं भन्नाट दुखतं ना, हे जास्त दुखतं आणि हे दुखतंय, खूप म्हणजे खूप दुखतंय मला. काहीच म्हणजे तुम्हाला तर सांगता येणार नाही, पण शो मस्ट गो ऑन, करावं तर लागेलच, त्यामुळे मी शूट करते. मला आता अपडेट देऊ दे ह्यांना. चला पटकन आता झाडू मारून घेते आणि मग जेवणाला लागते. जेवण काय मला आज काय एवढं करायचं नाही. हे दीदी आणि गुड्डूला आणि ह्यांना काय काय घेतलं, कोणता कोणता शर्ट टी शर्ट असं घेतलं दाखवते तुम्हाला. दीदी पकड. हा जेंट्स टी शर्ट होता. दीदीने जे काय ते होतं ते gents
men's section,
main सेक्शनमधून हिने उचललाय आणि स्वतःला ठेवलाय.
मला आवडला, मस्त दिसतो.
लेडीज एवढे खास नव्हते तिथे है ना, असे एकदम असे होते.
ते
हा तिने दीदीने दीदीला घेतलाय. आणि ही पॅन्ट एक उलटी करून ठेवलीस,
घातली होती ना, घालून बघितली होती ना.
ही एक पॅन्ट आहे, एवढी मस्त बसते ना, खरंच छान बसते हा. छान बसते, एकदम फिट बसते व्यवस्थित, ना फिट्ट होत ना लूज होत.
ती फिट्ट दिसत असेल पण ती आतून लूज आहे.
काय बोलतात नाही नाही दिसत नाही. ती काय बोलतात ते slim fitting, slim fit, slim.
Gym pant आहे ती, जिम पॅन्ट.
आणि ती मस्त बसते एकदम स्लिम फिट, मला आवडली अशी. तिने तिला एक अजून एक घेतलं ब्लॅक कलरची, तिला अजून एक पाहिजे होती म्हणून मरून मी आणले. आणि ही घेतले ह्यानी टी शर्ट. त्यांना बघितलेला शर्ट, पण त्यांनी टी शर्ट घेतलेली आहे. ही टी शर्ट घेतलेली आहे.
मला कलर आवडला, पप्पांकडे नाही असा.
आणि हा गुड्डूचा आहे शर्ट, मस्त शर्ट. गुड्डूचा हा शर्ट मला बघितलं वगैरे त्यांनी बाहेर लावलाय हा शर्ट, बघितलं वगैरे मला लगेच आवडला. लॉंग घातला त्याला.
मला पण होतो हा शर्ट.
परफेक्ट होतो जीन्स होती एक नंबर.
मला पण होतो तो.
तर तुला घालण्यासारखा नाही आहे.
घालू शकते मी.
बरोबर नाही वाटणार.
त्याच्या आतमध्ये काहीतरी घालायचं आणि त्याच्यावरती शर्ट जॅकेट सारखा वापरायचा.
आतमध्ये घालण्यासारखं नाही. तसं नाही.
समजलं?
तसं नाही, पण हा लगेच समजतो का हे?
मुलांचा आहे.
समजतो.
समजू दे.
टी शर्ट कशी समजून येत नाही.
हे काय आहे असं? हात आहेत काय? बटन असेल.
एक्स्ट्रा भाग कशा दिला काय माहिती. एक्स्ट्रा कशा दिला हा? आपल्या इथे एक्स्ट्रा मुलींचे असे हात असतात. टी शर्ट आलेला आहे. टी शर्ट कशी वाटते त्या छोटी छोटी.
किती छोटी वाटते.
अरे हा.
छोटी वाटते.
तसं नाही, अशी बघून वाटते.
ती बघायला छोटी वाटते.
अशी हे स्ट्रेच स्ट्रेच आहेत हे. ही त्याला का 15 ऑगस्टला घेतलेली टी शर्ट आहे. काल आज त्या शाळेमध्ये फंक्शन होता 15 ऑगस्टचा. काय होतं ते? काय बोलतात ते? तुम्ही काय बनवलं? पिरामिड बनवायचं आणि डान्स होता.
एवढूस पिरॅमिड होते ते, त्यात गुड्डू एवढा काल थकलेला का थकलेला मला माहित नाही.
7-8 वेळा प्रॅक्टिस केलेली.
अरे मग तुला फक्त काय करायचं होतं?
7-8 वेळा.
त्यांना उचलायचं होतं.
तुला ढोपरीत बसायचं होतं.
त्यांना उचलायचं होतं हातावर, मुलांना एवढं उचलायचं आहे. मग तू बघितलं नाही का?
एका ह्याच्यात नव्हतो मी.
एक दोन तीन ह्याच्यात होता.
चार ह्याच्यात.
बघितलं मी.
चार ह्याच्यात होता आणि मुलांना हातावरती उचलायचं दीदी.
अरे मग ते पण त्याचे पाय पकडणार, तू त्याचे पाय हात पकडणार.
नाही?
म्हणजे
हो, ते पण होता.
तो एका ह्याच्यात होता.
ते होतं पण बाकीचं पण होतं ना, त्याच्यामध्ये पण होतं.
मग?
हे काय दिलं?
काय गरज होती घ्यायची? आम्ही बोललेलो घे.
काय मला एक्स्ट्रा कपडा आहे.
जा.
कशासाठी?
काय होईल?
रुमाल करते इसका.
एवढा मोठा?
शर्ट नाही, बरोबर आहे.
जास्त मोठा होईल.
काय शर्ट?
नाही. रुमाल जरा जास्त मोठा होईल त्याचा.
चलो, एवढं आम्ही शॉपिंग केली ह्या दोघांना, तिघांना तिघांना.
ही पॅन्ट पण नवीन होती.
तर तेच ट्रॅक आणि पॅन्ट आहे, ट्रॅक टी शर्ट. चलो.
आणि हे पण हे हे कपडे पण त्याला घेतले.
तुला पण नाही घेतलं?
हे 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 कपडे.
याला हे कपडे घेत, याला हे गुडूला ट्रॅक आणि टी शर्ट घेतली, तर तिने त्याच्या बदली अशीच ब्लॅक कलरची पॅन्ट आणि अजून एक टी शर्ट घेतलाय. ते सांगितलं.
ते तरी त्याच्यापेक्षा कमीच आहे.
काय कमी आहे?
प्राईस.
प्राइस काय?
ती कितीची होती? 379 plus 150.
किती झाले?
थांब जरा.
370, 79, 150. काउंट कर गुडू. दीदी बघ, मोबाईल नाही करते.
काय?
529 फक्त.
मोजून पण नाही दिलं मला.
ह्याचं 700 का 800 रुपयाचे दोन्ही.
720, 720 का 620 असं काहीतरी.
320 होता.
चल.
600 का 720 असं झालं.
लगेच.
चलो.
लाईव्ह टेलिकास्ट. दीदी बोलते माझ्याकडे कपडेच नाही आहेत, माझ्याकडे कपडेच नाही आहेत. लाईव्ह टेलिकास्ट दाखवते तुम्हाला. 1 2 3 10 10. त्या साईड हा इकडचं सामान आहे, डबे घासायचे म्हणून तो तिथे ठेवून दिलाय. पण हे दीदीचे कपडे आहेत, तरी पण दीदीकडे कपडेच नाही आहेत. मी काय घालू, मला कपडेच नाही आहेत. त्यातले अर्धे कपाटात पण गेले आहेत, तरी पण कपडेच नाही आहेत.
हे बघ, मी काय सांगतो.
काय?
आम्ही घालत.
चला, आमची जेवणं वगैरे झालेली आहेत. आता झोपाचा टायमिंग झालेला आहे आमचा, पण आम्ही झोपणार नाही आहे, कारण आपण काय बघणार आहे बिग बॉस. तर चला, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवते. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सुटी गेली पाणी प्यायला, माच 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 आवाज येतो तुझ्या पाण्याचा. चलो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो, बाय.